दर्शनाला येताना महिला भगिनी चप्पल काढून या दर्शनाला. आणि आरती झाल्यानंतर मूर्ती नेत असताना सर्वांनी काळजी घ्यायची आहे आणि मूर्ती सापडल्यासारखी नेऊ नका, जरा सावकाश पद्धतीने न्या. आणि शक्यतो मूर्ती जे लोक धरणार आहेत त्यांच्या डोक्याला टोपी असावी बरं का. मूर्ती धरणार. गडबड करू नका, सावकाश, जास्त आतमध्ये जाऊ नका, जास्त आतमध्ये जाऊ नका. माझी तरुण बांधवांना विनंती आहे, सावकाश.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
सावकाश. हा, आता पुढच्या बाजूला. हा, सावकाश. गणपती बाप्पा. छान. आता गर्दी आतमध्ये, हॅलो, आतमध्ये जास्त गर्दी करू नका. थोड्या थोड्या वेळानं परत आतमध्ये जावा, परंतु आतमध्ये कमी संख्येने थांबा.
ज्यांचं नियोजनात नाव आहे.
नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण जे दृश्य बघत आहे ते दृश्य सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील नरवणे या गावचे आहे. गणेशोत्सवाचे हे दृश्य आहे आणि थोड्याच वेळात एक गाव एक गणपती येथील गणरायाचं विसर्जन होत आहे. खरं तर अनंत चतुर्थी दिवशी या गणरायाचं सर्व महाराष्ट्रातील गणरायाचं विसर्जन होत असते, पण नरवणे येथील गणरायाचं विसर्जन हे पौर्णिमेच्या दिवशी होत असते. खरं तर काय कारण आहे या पाठीमागचं आपण जाणून घेणार आहोत. आता जे आपण दृश्य बघत आहे ते दृश्य आहे गणपती विसर्जन करण्याचं ठिकाण आहे. या ठिकाणावर आता आपण आलेलो आहे आणि आपल्याला भाविक या ठिकाणी येत असलेले दिसत आहेत. थोड्याच वेळात या घाटावरून गणपतीचं विसर्जन होणार आहे. खरं तर गणपती एक गाव एक गणपती म्हणून ओळख महाराष्ट्रात आहे या नरवणे गावची. कशा पद्धतीने नरवणेकर या गणेशोत्सव साजरा करतात हे आता आपण जाणून घेणार आहोत नरवणेकर ग्रामस्थाकडून. आता आपल्याला दृश्य दिसत आहे ते दृश्य आहे ते याच ठिकाणी गणपतीचं विसर्जन होत आहे. यावर्षी पाऊस असल्यामुळे पाणी नदीला आहे आणि भरपूर पाणी असल्यामुळं गणपती विसर्जन करण्याचा या ठिकाणी पाणी आपल्याला दिसत आहे. भाविक पण येत आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा परिसर गणेशाचा घाट आपल्याला पाहावयास मिळत आहे. यावर्षी पाणी असल्यामुळं नरवणेकरांचा पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे आणि आपल्याला गणेश घाट या ठिकाणावरून आपल्याला पाहावयास मिळत आहे. एक गाव एक गणपती. अतिशय चांगल्या पद्धतीने या गणेश घाटाचं बांधकाम केलेलं आहे. आता आपण जाणून घेऊया नरवणेकर ग्रामस्थाकडून गणेशोत्सव कसा साजरा करतात.
आज पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आमचा गणपतीची आज संध्याकाळी 7 वाजता आरती झाली. आरती झाल्यानंतर गणेशाची मूर्ती आम्ही आमच्या रथामध्ये, पारंपरिक रथामध्ये स्थापन केली आणि आता इथून पुढे रथाचं आगमन झाल्यानंतर दर्शन महिलांसाठी दर्शन रांग चालू झाले आणि पारंपरिक भारूड भजन हा कार्यक्रम आता चालू आहे आणि अशा पद्धतीने पहाटे 5 वाजेपर्यंत हे सर्व कार्यक्रम चालतात व नंतर पहाटे 5 वाजता रथातूनच गणेशाची मिरवणूक काढली जाते आणि विसर्जन केलं जातं पहाटे 5ला आणि मग नंतर गणपतीची आरती होऊन मंदिरामध्ये महाप्रसाद दिला जातो.
कार्यक्रम संपला हे जाहीर केले जाते.
धन्यवाद.
69 वर्षापासूनची ही परंपरा आहे. आमचे पूर्वज या संपूर्ण गावामध्ये एकच गणपती असतो आणि त्याचा सर्व गावकरी मंडळी, त्याचप्रमाणे मुंबईला असणारे किंवा विविध क्षेत्रामध्ये काम करणारे मंडळी या गणपतीच्या बसण्याच्या दिवशी येतात आणि या यात्रेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम साजरे केले जातात. त्याच्यामध्ये कबड्डी स्पर्धा असते, त्याचप्रमाणे कुस्तीची स्पर्धा असतात, त्याचप्रमाणे बैलगाड्याची शर्यत असते. तर अशा प्रकारे विविध कार्यक्रम आणि त्याचप्रमाणे हे गाव एक गणपती ही जी पारंपरिक पद्धत आहे, या पद्धतीचा आमचे पूर्वज ज्या पद्धतीनं साजरा करतात त्या पद्धतीने हा कार्यक्रम त्या नेटाने त्याच ताकदीने या ठिकाणी संपन्न केला जात असतो. याचा हे जे करत असताना गावातील जे काही तरुण मंडळ असते, त्याचप्रमाणे विविध शाळेमध्ये शिकत असणारे विद्यार्थी यांचाही या निमित्तानं या ठिकाणी यथोचित असा सत्कार आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसाच्या स्वरूपात वेगवेगळे बक्षीस त्यांना या ठिकाणी दिलं जातं. आणि ही जी काय परंपरा आहे, ही परंपरा अखंड टिकण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी आजच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी गणपतीचं विसर्जन होतं त्या दिवशी महाप्रसाद संपूर्ण गावाला, त्याचप्रमाणे जे संपूर्ण माण तालुका, खटाव तालुका किंवा जिल्ह्यामधून येणारे जे भाविक मंडळी आहेत त्या भाविक मंडळी या ठिकाणी महाप्रसाद दिला जातो. आणि या महाप्रसाद दिल्यानंतर या ठिकाणी एक भारूड भजनाचा कार्यक्रम असतो. यामध्ये अतिशय उत्कृष्ट असे भजनी मंडळ या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा करत असतं. आणि ही जी परंपरा आहे ही कंटिन्युअस अनेक वर्षापासून, जवळजवळ ही जी परंपरा जवळजवळ 169 वर्ष ही परंपरा कंटिन्यू चालू आहे. आणि या माध्यमातून या ठिकाणी अनेक भाविक लोक या ठिकाणी येतात आणि अनेक लोक या ठिकाणी नवस बोलतात आणि बऱ्यापैकी लोकांचे नवस या ठिकाणी म्हणजे खरे ठरतात. या दिवशी अनेक भाविक मंडळी या ठिकाणी येऊन आपले नवस बोलतात आणि त्यांच्या दिवशी आरती, त्याचप्रमाणे इथून जो गणपती बसल्यापासून ते गणपती जाईपर्यंत या ठिकाणी आमच्या गावकरी मंडळी विणा असतो आणि तो विणा कंटिन्युअस जवळजवळ 11 दिवस कंटिन्युअस या ठिकाणी व्यक्ती या ठिकाणी विणा वाजवण्याचं काम या ठिकाणी करत असते. अशा प्रकारे या गावामध्ये जर आपण पाहिलं तर जवळजवळ 50% वारकरी मंडळी आहे. त्यामुळे या ठिकाणी भाविकता, गणपतीची जी काही भावना आहे, गणपतीच्या बद्दलचं काही प्रेम आहे, ते प्रेम या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने दिसून येतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी जो महाप्रसाद असतो, या महाप्रसादाचं वाटप करत असताना किती चांगल्या पद्धतीने वळीने आणि किती चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रसाद दिला जातो. या उत्कृष्ट नमुना या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे.
नमस्कार, मी राजकुमार काटकर. माझं गाव क वर्ग तीर्थक्षेत्र नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा. आमच्या गावामध्ये गेले 169 वर्ष एक गाव एक गणपती ही परंपरा सुरू आहे. सन 1855 पासून आमच्या या गावामध्ये ही परंपरा आज तागायत सुरू आहे. या गणेशोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावामध्ये जी गणपती बाप्पाची मूर्ती असते ती गणपती बाप्पाची मूर्ती ही माती आणि पाणी याच्यापासूनच बनवली जाते. त्याच्यामध्ये दुसरं कोणतंही वेगळे केमिकल वगैरे काही वापरलं जात नाही. याचं हे एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे. हे आमच्या गावातील स्थानिक कुंभार बंधू या गणेशाची मूर्तीची हस्त म्हणजे कलेतून निर्मिती करत असतात. हे सर्वात महत्वाचं. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावामध्ये कोणत्याही पद्धतीने स्पीकर किंवा डीजे डॉल्बी याला गेले 169 वर्ष बंदी आहे. या बाप्पाच्या मूर्तीचं आगमन आणि विसर्जन यावेळी आमचे हरिभक्त परायण भजनी मंडळ या भजनी मंडळ टाळ मृदंगाच्या गजरामध्ये या बाप्पाचं आगमन पण करतात आणि विसर्जन सुद्धा केलं जातं. यामध्ये सर्व तरुणही सामील होती, तरी सुद्धा कोणत्याही प्रकारे डीजे डॉल्बी या वाद्याचा वापर केला जात नाही. तिसरं आमचं वैशिष्ट्य हे आहे की आम्ही या उत्सवामध्ये सर्व धर्म, सर्व जाती यांना एकत्र घेऊन काम करतो. कोणताही भेदभाव याच्यामध्ये नाही. 1855 ला ज्या वेळेला पहिली मूर्ती झाली त्यावेळेला सुद्धा आमच्या बौद्ध समाजा बांधवांनी माती आणि पाणी आणून देण्याचं काम केलं आणि ही मूर्ती आमच्या कुंभार बांधवांनी तयार केली. याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आमचे मुस्लिम बांधव सुद्धा याच्यामध्ये मोठ्या संख्येने सामील होतात. यावर्षी सुद्धा जी आम्ही यात्रेची कमिटी बनवलेली आहे त्याचे उपाध्यक्षपद हे आमच्या मुस्लिम बांधवांना देण्यात आलेलं आहे. सर्व समाजातील सर्व बांधव याच्यामध्ये समाविष्ट होतात. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे याच्यामध्ये भरपूर कार्यक्रम आहे. याच्यामध्ये कबड्डी आहे, त्यानंतर क्रिकेट आहे, श्वान शर्यत आहे, कुस्त्यांचे जंगी मैदान आहे, विविध करमणुकीचे कार्यक्रम आहे, पारंपरिक गजनृत्याचा खेळही मोठ्या प्रमाणावरती केला जातो. रंगीत संगीत, भारुडी भजन, वैदिक गायन आणि धनगरी ओव्या यांचा समावेश या करमणुकीच्या कार्यक्रमामध्ये केला जातो. आणि असे सर्व अंगाचं कलागुण जोपासणार असं हे आमचं नरवणं आगळं वेगळं गाव आगळा वेगळा महोत्सव साजरा करतंय असं मला वाटतं. त्यामध्ये मुद्दा आहे, की या गणेश उत्सवाच्या निमित्तानं आमचे सर्व बांधव एकत्रित येऊन वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन करतात. त्यामध्ये महाप्रसादाचा जर विषय घेतला तर 2032 सालापर्यंतच्या महाप्रसादाचं आयोजन हे अगोदरच 8 वर्ष आमच्या इथं झालेलं आहे. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये अनेक गणेश मंडळ आहेत, परंतु आमचं हे जे नरवणे गावचं श्री गणेश महोत्सवाचं जे यात्रा कमिटी आणि नरवणे गाव आहे हे पहिलेच असं असेल की गेले पुढच्या 8 वर्षाचे नियोजन हे अगोदरच केलेलं आहे. त्यानंतरचा महत्वाचा याच्यामधला मुद्दा आहे ते म्हणजे गणेशाच्या विसर्जनासाठी सुद्धा आम्ही एक गणेश घाट तयार केलेला आहे आणि या गणेश घाटावरती सर्व भाविक भक्त सगळे एकत्र येतात आणि त्या ठिकाणी आमच्या बाप्पाचं विसर्जन होतं. दुसरं आमच्या या महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर हा 10 दिवसांचा उत्सव असतो. मात्र आमच्यामध्ये काल अनंत चतुर्दशी झाली आणि आज पौर्णिमेच्या रात्री गणपती बाप्पाचं रथामध्ये आगमन केलं जातं. आगमन होऊन पूर्ण रात्रभर दर्शन रांग आणि भारत भजनाचा कार्यक्रम होऊन पहाटे साधारण 5:45 ते 6 या दरम्यान बाप्पाचा रथ गणेश घाटावर नेऊन विसर्जन केला जातो. मला वाटतंय या 10 दिवसानंतर 12व्या दिवशी विसर्जन होणार आहे. महाराष्ट्रामधलं आमचं गाव हे एकमेव असेल असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आणि यामुळेच आम्हाला महाराष्ट्र शासनानं आमच्या गावाला क वर्ग तीर्थक्षेत्र नरवणे हा दर्जा दिलेला आहे.
ही गाव गणपती 169 वर्षाची परंपरा लाभलेली आहे. या गणेशोत्सवादरम्यान मुंबईकर, या नरवणे गावातील मुंबईकर असतील, पुणेकर असतील, महाराष्ट्रात, भारत देशात जे नोकरीला आहेत त्या आमच्या गणेशोत्सवासाठी शेवटच्या गणेशाच्या विसर्जनाच्या दिवशी सर्व अगदी आनंदात उत्साहपणे इथं हजर राहून गणरायाच्या दर्शनाला पुढे नतमस्तक होत असतात. आमचे सगळे नोकरदार वर्ग, व्यावसायिक आमच्या गावचे, नरवणे गावचे सर्व या गणेशाच्या यात्रेदरम्यान कोणीही गणेशाचं दर्शन घेतल्याशिवाय राहू शकत नाही. ही आमची 169 वर्षाची परंपरा. सर्व नोकरदार, सर्व व्यावसायिक, सर्व सर्व तरावरी अधिकारी हे सर्व या यात्रेत उत्स्फूर्तपणे हजर होत असतात. त्या त्या कालावधीसाठी रजेचं बरोबर नियोजन करतात सर्व अगोदरच. परंतु नोकरदार असतील किंवा आमच्या गावातील बाहेर बाहेर येथील व्यक्ती, जरी आमच्यातील नोकरीनिमित्त अमेरिकेत जरी मुलगा असेल तो सुद्धा या गणेशोत्सवाला हजर झाल्याशिवाय राहत नाही. तर ही आमची परंपरा जोपासली. तसेच आमच्या गणेशोत्सवासाठी महाराष्ट्रातून, भारतातून या भाविक लोक येत असतात. सालाबादप्रमाणे दरवर्षी आमचे या राजस्थानमधील पाली या गावचे राजपूत राजपुरोहित शीख नावाले आहेत. हे दरवर्षी राजस्थान पालीहून या गणेशाच्या दर्शनासाठी येत असतात. हा आमचा नवसाला पावणारा गणपती आहे. यामुळे सर्वजण या आमच्या नोकरदार असतील, पोलीस अधिकारी असतील, सर्व स्तरावरील जे अधिकारी, अंमलदार, सर्व नोकरदार, शिक्षक, गुरुजन, मुंबईकर, सर्व पुणेकर, हे सर्व महाराष्ट्रातून, भारतातून या आमच्या नरवणे गावच्या 161 वर्षाचे जे परंपरा येत आलेल्या या परंपरेसाठी उपस्थित राहून गणरायाचं भाविकपणे दर्शन घेत असतात. हा आम्हाला नवसाला पावलेला गणपती आहे हे आम्ही खात्रीपूर्वक सांगू शकतो.
मंगलमूर्ती मोरया. महिला बंद करा, पुढे चला, महिला बंद पुढे चला, सगळे महिला बंद पुढे चला. मंगलमूर्ती मोरया. गणपती मोरया. मोरया, मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पटकन.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
सर्व नरवणेकर ग्रामस्थ गणरायाचं विसर्जन करण्यासाठी आलेले आहेत. पहाटेचा गणपतीचं विसर्जन होत आहे. भाविक गुलाल उधळत आहेत, मेवा उधळत आहेत आणि आता आपल्याला दृश्य बघायला मिळत आहे ते आरतीचं आहे. 19 तारीख आज आहे आणि या 19 तारखेच्या पहाटे 5च्या सुमारास या गणरायाचं विसर्जन होत आहे. भाविक नदीकाठी आलेले आहेत.